गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उल्हासनगर शहरातील लालचक्की चौकात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याचं आयोजन मनसेचे उपजिल्हाध्यक्ष प्रदीप गोडसे यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्यात ठाणे, मुंबई, डोंबिवली, kalyan, बदलापूर आणि अंबरनाथ येथील विविध 30 ते 40 नामवंत कंपन्यांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे या मेळाव्यात सहभागी झालेल्या अनेक बेरोजगार तरुणांना ऑन the spot नोकऱ्या देण्यात आल्या. मेळाव्याला मिळालेला प्रचंड प्रतिसाद पाहता स्थानिक तरुणाईमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. अनेकांनी आपल्या शिक्षण आणि कौशल्यानुसार नोकरीची संधी साधली. रोजगाराच्या शोधात असलेल्या असंख्य गरजूंना या उपक्रमामुळे दिलासा मिळाल्याचं चित्र होतं. मनसेच्या वतीने अशा प्रकारचे रोजगार मेळावे भविष्यातही आयोजित केले जातील असं मनसे उपजिल्हाध्यक्ष प्रदीप गोडसे यांनी सांगितलं.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखा आणि समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने या उल्हासनगर 4 लालचक्की चौकामध्ये हा भव्य असा रोजगार मेळावा आयोजित केला होता. प्रदीप गोडसे, वैभव कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी आमचे उपशहराध्यक्ष सागर चव्हाण यांनी म्हणजे अथक प्रयत्नाने हा रोजगार मेळावा होता, हा एकदम सक्सेस केलेला आहे. ह्या रोजगार मेळाव्यात जवळजवळ 350 ते 400 म्हणजे स्त्री पुरुष या लोकांनी त्यांचे रिझ्यूम सबमिट केले. लवकर ते रिझ्यूम शॉर्टलिस्ट होतील आणि याच्यातले बहुतेक जणांना जॉब लागतील. राजसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकांसाठी काहीतरी करा, लोकांमध्ये राहून काम करा, त्या अनुषंगाने लालगड शाखा नेहमीच कार्यरत असते आणि याही पुढे लालगड शाखा अशीच लोकांसाठी कामं करेल अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 4 मे 2025 रोजी लालचक्की उल्हासनगर 4 येथे भव्य असा रोजगार मेळावा त्या ठिकाणी आयोजित केला होता. सदर रोजगार मेळाव्यामध्ये 400पर्यंतच्या लोकांनी सहभाग घेतला. त्याच्यामध्ये स्त्री पुरुष दोन्ही सहभागी होते आणि स्त्रींचा जास्त सहभाग होता, जास्तीत जास्त सहभाग स्त्रींचा होता. आणि लालगड शाखा जी आहे ती नेहमीच चांगले काम करण्यामध्ये अग्रेसर आहे आणि यापुढे देखील ते चांगले काम करत राहणार. परंतु आपण जर बघितलं की ह्या रोजगार मेळाव्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बाब होती, ती म्हणजे महिला सक्षमीकरण आणि त्याच्यामध्ये घरबसून व्यवसाय असेल किंवा महिलांना, बेरोजगारांना महिलांना रोजगार असेल, तर या सर्व संबंधांमध्ये त्या ठिकाणी आम्ही लोकांना त्या ठिकाणी म्हणजे महिलांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि अनेक कोर्सेस या ठिकाणी लालगड शाखेच्या वतीने महिलांसाठी सोबत राहून या ठिकाणी करणार आहोत. आणि याच्यासोबत खास करून लिलाई ग्रुप आणि लालगड शाखा ही कंबाईनमध्ये या ठिकाणी महिला सक्षमीकरणाचं काम पुढे नेणार आहे. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व महिलांना विनंती करेन की आपण जे पण पुढे कार्यक्रम होणार आहेत लिलाई ग्रुप आणि लालगड शाखेच्या वतीने, तर त्याच्यात सहभागी होऊन आपला मोठा सहभाग नोंदावा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखेच्या वतीने आमचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्ष प्रदीप गोडसे हे सातत्याने समाज उपयोगी कामं करत असतात, लोकांना सेवा देत असतात, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच अनुषंगाने आज विभागातील नागरिक असतील किंवा शहरातील नागरिक असतील त्यांना रोजगार मिळावा आणि सहजरित्या रोजगार प्राप्त व्हावा यासाठी आज महारोजगार आयोग शिबिर आयोजित करण्यात आले. त्यासाठी लालगड शाखेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सातत्याने मेहनत घेत असतात आणि जास्तीत जास्त मुलांच्या हाताला काम कसं मिळेल, त्यांचा उदरनिर्वाह कसा चालेल याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने प्रयत्न करते. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी असंच लोकोपयोगी काम सातत्याने करावं.
नमस्कार, मी काजल दिलीप निर्भवने, लीलाई ग्रुप ऑफ कंपनीकडनं. आमच्या इथे आज भव्य रोजगार मेळा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गोडसे व लीलाई ग्रुप यांनी मिळून आज इथे भव्य रोजगार मेळा आयोजित केलेला आहे. तर सकाळपासनं इथे 70 ते 80 लोक व्हिजिट करून गेलेले आहेत जॉबसाठी. टोटल आमच्या इथे 35 ते 40 कंपन्या आलेल्या आहेत आणि आतासुद्धा आमच्याकडे कंटिन्यू खूप म्हणजे क्राऊड वगैरे आहे. इथे आम्ही सगळ्या प्रकारचे जॉब प्रोव्हाइड करणार आहोत. इथे कसं आहे ॲक्च्युली की आमच्याकडे अशिक्षित लोकांपासून ते शिक्षित लोकांपर्यंत सगळ्या प्रकारचे जॉब आहेत. त्यानंतर महिलांचे कोर्सेस आहेत. म्हणजे ज्याला ज्या गोष्टीची गरज आहे, एका किचनमध्ये ज्या गोष्टींची गरज असते ते सगळ्या प्रकारच्या गोष्टी आमच्या कंपनीमध्ये आहे, लीलाई ग्रुपमध्ये ऑफ कंपनीमध्ये. ॲक्च्युली असं आहे की आमची कंपनी लोकांपर्यंत कशी पोहोचेल हे आम्ही जास्तीत जास्त लक्षात ठेवतो आणि यांच्यासोबत म्हणजे पॉलिटिशियनसोबत काम करायचा हेतू असा आहे की आपली कंपनी सगळ्या म्हणजे आपलं जे काम आहे ते सगळ्या लोकांपर्यंत पोहोचतं, गरजू लोकांपर्यंत पोहोचतं. म्हणजे ज्या लोकांना गरज आहे, ज्याला शिक्षणाची गरज आहे, त्यानंतर ज्याला उद्योगाची गरज आहे, महिलांसाठी महिला सक्षमीकरण आहे आमच्याकडे. त्यानंतर सगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत आमच्याकडे, beauty parlour, tailoring, nail art, म्हणजे आमच्याकडे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या गोष्टी इथे मिळतील. ज्यांना घराची गरज आहे त्यांना आम्ही घरासाठी मार्गदर्शन करतो. त्यानंतर महिलेला आम्ही स्वतःच्या पायावर उभं करतो. तशा सगळ्या प्रकारची मदत तुम्हाला लीलाई ग्रुपकडनं मिळणार आहे. धन्यवाद.
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.